आषाढीची वारीसाठी एक नियोजनबद्ध उपक्रम कसा राबवला पाहिजे कारण आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हे दुसरं वर्ष आम्ही साजरा करतो आहे मला वाटतं भविष्यातसुद्धा ही निरंतर सेवा महाराष्ट्र शासनातर्फे संपूर्ण वारकरी पंथाला दिली जाईल असं मला वाटतं आणि मागच्या वर्षी ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटी ओवरकम करणं ह्या ठिकाणी वारकऱ्यांच्यासाठी आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून देणं त्यांच्या तपासण्या करणं त्यांच्यावरती उपचार करणं काही शस्त्रक्रिया असतील त्या करणं हा एक भाग आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी दिंडीनी प्रस्थान ठेवलेलं आहे त्या ठिकाणाहून पंढरपुरापर्यंत आगमन होईपर्यंत रस्त्यामध्ये काही कॅज्युलिटी झाली तर त्या ठिकाणी त्याला गोल्डन आवर्समध्ये उपचार मिळणं फर्स्ट एड मिळणं तात्काळ सेवा उपलब्ध करून देणं त्यांच्या सुविधा चेक करणं शुद्ध पाणी देणं जे काय अन्नदान त्या ठिकाणी होत असतं किंवा वारकरी आपापल्या दिंडीमध्ये अन्नदान शिजवत असतात त्याच्याही व्यवस्थित चेकिंग करणं की जेणेकरून कुठलीही कॅज्युलिटी घडू नये ह्या प्रिकॉशनरी मेजर्स घ्यायच्या सूचना दिलेल्या आहेत मागच्या वेळेसही दिल्या होत्या आणि मग मागच्या वेळेस वाळवंटामध्ये काय अडचणी तयार झाल्या ट्रॅफिकच्या पंढरपूर शहरामध्ये काय अडचणी तयार झाल्या डॉक्टरांच्या बाबतीत आम्ही काय निर्देश दिलेले होते ह्या सगळ्या बाबीचा मागच्या वेळेस आलेल्या अडचणी ह्यावेळेस कशा दूर करायच्या ह्याच्यावरती ही संपूर्ण आढावा बैठक घेऊन त्याच्यावरती सांगोपांग विचारविनियम झाला आणि त्या पद्धतीनं ह्याच्यावरती रेमेडी कशी द्यायची ह्याचाही निर्णय घेण्यात आलेला आहे आणि मागच्या वेळेस तुम्ही बघितला असेल की दिंड्यानी प्रस्थान ठेवून पंधरा दिवस झाल्यानंतर आम्ही ह्या पद्धतीचा निर्णय घेतला की आपण आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हा उपक्रम राबवू आणि तेवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये सुद्धा आम्ही ते आरोग्य शिबिर किंवा वारकऱ्यांचा तपासण्या अतिशय यशस्वीपणे पार पाडण्यास सक्सेस झालो जवळपास साडे अकरा लाख वारकऱ्यांच्या तपासण्या आम्ही पूर्ण केल्या आणि तुम्ही बघितलं असेल की सगळ्यांच्या साक्षीनं आपल्याला महारोग्य शिबिर शिबिरं ज्या पद्धतीनं राबवली तपासण्या ज्या पद्धतीनं राबवल्या त्याच्यासाठी आपल्याला गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपली नोंद झाली आणि मला वाटतं ह्यावेळेस प्रत्येक दिंडीने आपलं प्रस्थान ठेवलेल्या जागेपासून माझा आरोग्य विभाग त्या ठिकाणी तैनात आहे त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी तत्पर आहे आणि पंढरपुरातून पूर्ण ही आषाढी वारी व्यवस्थित पार पडून ज्यावेळेस आपली वारकरी आपापल्या गावी आपापल्या घरी परततील त्यावेळेस मला वाटतं की हा आकडा मागच्या वर्षी जो आम्ही आकडा केलेला होता ते रेकॉर्डसुद्धा तोडण्याची वेळ ही माझ्यावरच येणार आहे माझ्या खात्यावरतीच येणार आहे आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीनं यश यशस्वीरित्या आम्ही पार पाडू नाही आता मागच्या वेळेस ज्यावेळेस आपल्या तपासण्या झाल्या त्यावेळेस आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन ह्या मोफत सेवा नव्हत्या हो पण पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीसला तो आम्ही कायदा पास केला आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून महाराष्ट्रामध्ये संपूर्ण शासकीय दवाखान्याने संपूर्ण सेवा ह्या मोफत केल्या त्याच्यामुळं तुम्ही बघितलं असेल पंधरा ऑगस्टनंतर ज्या सेवा मोफत झाल्या त्याच्यानंतर आमच्या शासकीय दवाखान्याची आय पी डी ओपीडी वाढली आणि ती नुसती वाढली नाही तर तिप्पट चौपट वाढली त्याचे तुम्हाला तुम्ही त्याचे साक्षीदार आहात इचलकरंजी वगैरे कोल्हापूर बघितलं ज्या ठिकाणी शंभर आय पी डी होती त्या ठिकाणी दोनशे तीनशे आय पी डी झाली ओपीडी दोनशे होती त्या ठिकाणी हजार ओपीडी झाल्या आणि त्याच्यामुळं गेल्या वर्षी औषधाचा तुटवडा प्रत्येक दवाखान्यात निर्माण झाला आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस खात्यानं ह्याचं आत्मचिंतन केलं त्यावेळेस लक्षात आलं मोफत उपचार ही उपक्रम चालू केल्यामुळं औषधाचा तुटवडा पडतो आहे त्यामुळं तात्काळ माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आदेशित केलं की अशा पद्धतीची औषध खरेदी शंभर टक्के औषध खरेदी त्या त्या ठिकाणी लोकल लेवलला द्या माझ्या खात्यानं तो उपक्रम राबवला औषध खरेदीत तात्काळ प्रत्येक